सलगरवस्ती भागामधील सलगरवस्ती पोलीस स्टेशनमध्ये सर्वात मोस्ट वॉन्टेड असलेली महिला करुणा जाधव मद्यपान ग्रहण करून दोन पत्रकारांना पोलीस स्टेशनसमोर खुलेआम धमकी आणि दगडफेक आणि आशिष यांचा मारा. सलगरवस्ती पोलीस स्टेशनमधील हद्दीतील हे घटना.
पोलिसांनी आम्हाला सहकार्य करून न्याय मिळवून द्यावा एवढंच विनंती आहे. सेटलमेंट भागामध्ये वाढत असलेल्या असल्या गुन्हेगारांना सेटलमेंट पोलीस चौकी आळा घालेल का, त्यांच्या हातात ते होईल का हे आता.
तुमच्या पोटाला मार लागलाय का खूप? अगोदर तुम्ही हॉस्पिटलला जावा, बघू जावा.
ॲम्ब्युलन्सचा हे काढ फोटो. नंबर.